लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. जेंट्ससाठी kurta, jeans, T shirt, pant, formal pant, shirt, sherwani, blazer, ethnic वेअरच्या असंख्य व्हरायटी. किड्स वेअरमध्ये kurta, readymade shirt, pant, blazer, फेट्यामध्ये सत्कारी फेटे, नवरदेवाच्या फेट्यामध्ये असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. महापुरामुळे खराब झालेल्या इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील महानगरपालिका हद्दीतील सर्वच प्रमुख रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी नगरोत्थान योजनेतून 50.16 कोटी रुपयांचा निधी राज्य शासनाने मंजूर केला असल्याची माहिती आमदार प्रकाश आवाडे यांनी दिली. या संदर्भात मागील वर्षभरापासून शासन दरबारी पाठपुरावा सुरू केला होता. आता निधी मंजूर झाल्याने रस्त्यांचे मजबूतीकरण व बळकटीकरण होणार असल्याचे त्यांनी सांगितले. इचलकरंजी शहरातील अंतर्गत रस्ते बळकटीकरण आणि बांधणीसाठी नगरोत्थान महाअभियानांतर्गत 51 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी दिली. या निधीसाठी खासदार धैर्यशील माने यांनी प्रयत्न केले. या निधीतून प्रमुख आणि गल्लीबोळातील रस्ते विकसित होणार असल्याचे सांगत या कामी पालकमंत्री हसन मुश्रीफ, आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर यांचे देखील सहकार्य मिळाल्याचे रवींद्र माने यांनी सांगितले. इचलकरंजी शहर व परिसरात सन 2019-2021 मध्ये आलेला महापूर आणि जोरदार पावसामुळे शहरातील अनेक अंतर्गत रस्ते, गल्लीबोळातील रस्त्यांची अत्यंत दुरावस्था झाली होती. या रस्त्यांचे मजबूतीकरण आणि बळकटीकरण करण्यासाठी आमदार प्रकाश आवाडे हे सातत्याने प्रयत्नशील होते. इचलकरंजी शहरातील विविध प्रलंबित विकास कामांच्या अनुषंगाने 17 एप्रिल 2023 रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली नगर विकास विभागाची बैठक झाली होती. त्या बैठकीत इचलकरंजी शहरातील अंतर्गत रस्ते विकासासाठी नगरोत्थानमधून 100 कोटींची मंजुरी देण्यात आली होती.
सगळ्या इचलकरंजी शहरात 100, प्रकाश आवाडेने मला मगाशी पत्र दिले, 100 कोटी रुपये रस्त्यांसाठी 100 कोटी त्या बैठकीमध्ये आपले ठरले होते नगरोत्थानमधून, ते देखील आपल्याला मिळतील. चांगले रस्ते करा, सुसज्ज लोकांना सुविधा द्या.
नगर परिषद प्रशासन संचालनालयाने शासनास प्रस्तावित केलेले होते ते रस्ते नगरोत्थान महाअभियानांतर्गत इचलकरंजी महानगरपालिकेकडून 50.16 कोटीच्या प्रस्तावाची शिफारस करण्यात आली होती. त्यानुसार राज्य शासनाने 50.16 कोटीचा निधी मंजूर केला आहे. या कामी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचे देखील सहकार्य मिळाल्याचे आमदार आवाडे यांनी सांगितले. सदर प्रकल्पाची निविदा प्रक्रिया स्वहिस्साच्या निधीची तरतूद करूनच राबवावी अशी समितीने शिफारस केली असल्याचे आवाडे माने यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे म्हटले आहे.